भगवान Baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दोष दोघांचाही चूक करणारा आणि चूक लपविणारा, पण मार्गात काहीही लपत नाही परमेश्वर आहे पाहणारा. माझे नाव उमेश लक्ष्मणजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमचे मार्गात येण्याचे कारण असे की माझ्या वडिलांना दारूचे खूप व्यसन होते. ते दारू पिऊन यायचे व घरी रोज भांडण करायचे. मार्गात येण्याआधी आमचा एकूण 6 लोकांचा परिवार होता. आईवडील, मी, 2 बहिणी व एक लहान भाऊ. माझ्या वडिलांना दारूचे व्यसन असल्यामुळे आमची परिस्थिती खूप खराब होती. कुटुंबात कमावणारे दोनच व्यक्ती होते, आई व वडील. वडिलांची कमाई नाहीच्या बरोबर होती, कारण ते आठवडाभर काम करायचे व 500 ते 600 रुपये घरी द्यायचे आणि बाकी दारूमध्ये खर्च करायचे. आईच्या एकटीच्या भरवशावर घर चालायचे व आईला आमचे शिक्षण पण पाहावे लागत असे. असे खूप दिवस चालत राहिले. मला समजायला लागले तर मी पण मग आईसोबत शेतात कापूस काढायच्या कामाला जाऊ लागलो. त्यामुळे घरी थोडी मदत वाढली. मला पैसे दिसत होते, तर मी शाळेत जाणे बंद केले व कामालाच जायला लागलो. काही दिवसांनी माझ्या शाळेतील शिक्षक श्री लोहकरे सर घरी आले. त्यांनी मला व घरच्या लोकांना शिक्षणाबद्दल समजावून सांगितले. आईने त्यांना घरची परिस्थिती सांगितली, तर त्यावर त्यांनी सांगितले की मी याला चांगल्या हॉस्टेलमध्ये ॲडमिशन करून देतो, शिक्षणाला खर्च नाही लागणार. असे कळल्याने आम्ही त्यांना होकार दिला. त्यांनी मला 6व्या वर्गात असताना पर्स पेन देऊन आदिवासी मुलांचे वसतिगृह पवनी येथे माझी ॲडमिशन करून दिली व मी तिथेच राहायला लागलो. मग 10वीपर्यंत मी हॉस्टेलमध्येच राहून शिक्षण घेतले. नंतर गावाला आलो व कामाला जायला सुरुवात केली. मी मिस्त्रीच्या हाताखाली काम करीत होतो. एके दिवशी मी कामासाठी बाहेरगावी गेलो होतो, तर तिथे चर्चा निघाली की वडचिंचोली इथे दारू सोडायचे औषध मिळते. तर मी त्यांना तिथला पत्ता विचारला व माझ्या कामावरील एका मित्राला घेऊन तिथे गेलो. औषध आणले पण आराम झाला नाही. आम्हाला बाहेरचे काहीच त्रास नव्हते. त्रास होता तो फक्त वडिलांच्या दारूचा. काही दिवसांनी एक दिवस मी भागेमहारी या गावाला कामाला गेलो व येताना खूप उशीर झाला.
गावात आल्यावर रस्त्यातील एका चौरस्त्यावर काही पूजेचे सामान होते. त्यावरून माझी सायकल गेली व मी घाबरलो की मला आता काही होणार तर नाही. ती गोष्ट मी माझ्या वडिलांना सकाळी सांगितली. त्यांनी मला नीलज या गावी मामाकडे पाठविले व मामाला सांगायला लावले. मी त्याच दिवशी मामाला जाऊन सांगितले. मामाने मला एका वैद्याकडे नेले व त्यांनी एक धागा बनवून दिला व म्हणाले की याला काहीच नाही झाले. नंतर मी गावाला आलो व पुन्हा कामाला जायला लागलो. एक दिवस मी कामावरून घरी वापस आलो व आपल्या मोठ्या वडिलांच्या घरी जाऊन बसलो. तिथे काही शेजारच्या बाया बसल्या होत्या. त्यांना माझी मोठी आई म्हणत होती की तिचा दीर खूप दारू पितो व मुलीचे वय लग्नाचे होत आहे. तो ते कसे काय करणार? मी ही गोष्ट ऐकली व विचारात पडलो की समोर कसे होईल? आम्ही काय करू? कारण वडील दारू सोडायला तयार नव्हते. मग मला एक दिवस परमात्मा एक मार्गातील सेवकांच्या घरी काम करायला मिस्त्रीसोबत नेले. तिथे मला थोडे मार्गाबद्दल कळले, पण विश्वास बसत नव्हता. नंतर काही दिवसांनी माझ्या घराजवळ असणारे एक सेवक भेटले व त्यांनी मला मार्गदर्शन केले. मी त्यांना नंतर पाहू असे म्हणून निघून गेलो. कारण आता वडील व त्यांच्या व्यसनासोबत तसेच वादात राहण्याची सवय झाली होती. यामुळे मी एक दिवस रागाने घरून निघून पण गेलो होतो व काही दिवस बाहेर राहिलो. पण मग मनात बहिणीचा विचार आला. माझी एक बहीण 10व्या वर्गात शिकत होती व दुसरी 8व्या वर्गात शिकत होती. तर विचार यायचा की समोर कसे करायचे. असे करता करता खूप दिवस निघून गेले, पण वडिलांचे दारू पिणे कमी झाले नाही. त्यांच्या दारूच्या व्यसनामुळे आम्ही त्रासून गेलो होतो. मग विचार केला की काहीतरी करून वडिलांची दारू सोडवायचीच. तेव्हा विचार आला व आठवले की परमात्मा एक मार्गात दारू सुटते. आमच्या घराजवळ एका सेवकाचे घर आहे. एक दिवस मी भोयर काका, म्हणजे ज्यांनी मला मार्गदर्शन केले होते, त्यांच्याकडे गेलो. त्यांना पुन्हा मार्गाबद्दल माहिती विचारली. त्यांनी परिपूर्ण माहिती दिली व सांगितले की त्यांच्या घरी खूप मोठे दुःख होते. ते मी आपल्या डोळ्यासमोर पाहिले होते. तर त्यांच्या त्या दुःखावरून माझा विश्वास या मार्गावर बसला. मी भोयर काकाजींना होकार दिला व घरी येऊन आईला सांगितले. तेव्हा आईने पण हो म्हटले. भोयर काकाजींना विचारले की या मार्गात यायला काय करावे लागेल, तर त्यांनी सांगितले की या मार्गात जुनी पूजा, जुने विचार बंद करावे लागतात. मग मी त्यांना विचारले की या मार्गात येऊन मरावे लागते, तर मार्गात येऊन काय फायदा?
यावर ते म्हणाले की मरावे लागते म्हणजे सर्व काही सोडून एका भगवंताच्या चरणी मरावे लागते. हे सर्व ऐकून मी घरी आलो व आईला सर्व सांगितले. आई मला म्हणाली की आपण हा मार्ग घेऊ. मी पूर्ण विचार करून पुन्हा त्यांच्याकडे गेलो. त्यांना सांगितले की आम्ही पक्का विचार केला आहे या मार्गात यायचा. त्यांनी रात्री आम्हाला श्री मधुकरजी बिसने काकाजी यांच्या घरी नेले व काकाजींना वरील घटना सांगितली. काका म्हणाले, पूर्ण विचार केला का? मी हो म्हणालो. तर त्यांनी घरी असलेले सर्व देवी देवतांचे फोटो, जुनी पूजा वगैरे विसर्जन करून यायला सांगितले. यानंतर मी घरी आलो व दुसऱ्या दिवशी सर्व विसर्जन करून परिवारास घेऊन त्यांच्या घरी गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली व 3 दिवस साधी अगरबत्ती लावायला सांगितली. मग आम्ही घरी आलो आणि दुसऱ्या दिवसापासून अगरबत्ती लावली. या 3 दिवसांत माझ्या वडिलांची दारू बंद झाली. 3 दिवस झाले आणि मग काकाजींकडे गेलो व सांगितले की माझ्या वडिलांनी दारू नाही पिली. काकाजींनी नंतर 7 दिवसांचे कार्य दिले व नंतर 11, 21 असे कार्य दिले. आम्ही 3 वर्ष साधे कार्य केले व नंतर 2003 मध्ये त्यागाचे कार्य केले. तेव्हापासून आम्ही सुखी समाधानी होतो. काही दिवसांनी माझ्यावर दुःख आले. कारण मार्गात येऊन 6 वर्ष झाले होते व माझे मोठे वडील पण मार्गात साध्या कार्यात होते. मी त्यांच्या मुलासोबत राहत होतो. पण मला हे माहीत नव्हते की तो साध्या कार्यात असून व मार्गात असूनही व्यसन करतो. एक दिवस मी त्याच्यासोबत मामाच्या गावाला गेलो. तिथे पोहोचल्यावर तो काही वेळाने मला न सांगता मित्रांसोबत फिरायला गेला आणि थोड्या वेळाने परत आला. आम्ही सर्व जेवण करून झोपलो होतो व फक्त मामी जाग्या होत्या. तो आला व झोपला. मामींनी त्याला जेवण करायला उठवले. तो म्हणाला की तो जेवण नाही करणार व तो झोपला. मामींना कळले होते की हा दारू पिऊन आहे. मग मामींनी याबद्दल मामांना सांगितले व दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मामा त्याला रागवत होते. कारण मार्गात दारू चालत नसते व तसे वचन देऊन आपण मार्गात येतो. मी त्यांना विचारले की काय झाले. ते म्हणाले की हा रात्री दारू पिऊन आला होता. यावर मी सुद्धा त्याला शिवीगाळ केला व म्हणालो की मी आता तुझ्याबरोबर कुठेच येणार नाही.
तेथून गावाला परत आलो. पण मी घरी आल्यावर कुणालाच काहीच सांगितले नाही. मी त्या मामाच्या मुलाची चूक लपविली. काही दिवसांनी आमच्या कुटुंबात लग्न होते. तर त्यावेळेस त्याने मला कोल्ड्रिंकमध्ये दारू पाजली. मला सांगितले पण नाही. मग काही वेळाने मला बरं वाटत नव्हते म्हणून मी काकांकडे जाऊन आराम केला. मग दुसऱ्या दिवशी माझी तब्येत जास्त खराब झाली. तेव्हा मला काकांनी दवाखान्यात नेले. 2 दिवसांनंतर आराम झाला व आम्ही घरी आलो. परंतु पुन्हा काही दिवसांनी तसेच झाले. आराम काही मिळत नव्हता. त्यावेळी मी 2 महिने सतत आजारी राहिलो, पण चूक लक्षात येत नव्हती. पुन्हा औषधोपचार चालूच होता, थोडाफार आराम झाला. आराम झाल्यावर काही दिवसांनी मी शेतात गेलो. काड्या तोडण्यासाठी व झाडावर चढलो. तर ज्या झाडावर मी चढलो ते झाड एकाकी जमिनीतून उखडून पडले. मी पण खाली पडलो आणि माझ्या डोक्याला मार लागला. त्यामुळे मी उठू शकत नव्हतो. माझ्या शेताच्या बाजूला असलेला शेतकरी निलेश दादा आखरे तिथे झाड कसे पडले म्हणून पाहायला आले, तर त्यांना मी तिथे होऊन दिसलो. त्यांनी मला हात धरून आपल्या शेतात नेले. पाणी पाजले. मी चालू शकत नव्हतो म्हणून त्यांनी मला गाडीवर बसवून दवाखान्यात आणले. तिथून मला डॉक्टरांनी मेयो हॉस्पिटलला पाठविले. तिथे 15 दिवस भरती राहिलो, पण मला आराम काही झाला नाही. मग माझ्या काकाजींनी डॉक्टरांना विचारले, तर त्यांनी MRI report काढायला सांगितले व MRI काढल्यावर डॉक्टर म्हणाले की याला डोक्याला मार लागल्यामुळे पॅरालाइज झाला आहे. याला इथे आराम नाही होणार. म्हणून काकांनी सुट्टी घेऊन मला घरी आणले व आयुर्वेदिक औषध सुरू केली. तरी पण मला फारसा आराम झाला नाही. काही दिवसांनी माझ्या मोठ्या वडिलांचा मुलगा मला भेटायला आला. तेव्हा मला आठवण आली की हा दारू प्यायला होता. आपण याची ती चूक लपविली. तो गेल्यावर माझ्या वडिलांना मी म्हणालो की मला मार्गदर्शक काकाजींकडे जायचे आहे. वडील म्हणाले की मी त्यांना घरी बोलावतो. ते काकाजींना बोलवायला गेले. ते घरी मिळाले नाही. सायंकाळी माझा मित्र आला. मी त्याला म्हणालो की मला मार्गदर्शक काकाजींना भेटायचे आहे. त्याने काकाजींना बोलावून आणले. काही वेळाने काकाजी माझ्या घरी आले. मी त्यांना वरील सर्व घटना सांगितली. ते अगोदर माझ्यावर रागावले. ते म्हणाले की त्या मामाच्या मुलाला बोलवा. माझ्या मित्राने त्याला व माझ्या मोठ्या वडिलांना बोलावून आणले. काकाजींनी त्याला विचारले की हे खरे आहे काय की तो दारू पितो.
तो तीनदा नाही म्हणाला, नंतर हो म्हणाला. त्याने सांगितले की मी याला पण कोल्ड्रिंकमध्ये दारू पाजली. काकाजींनी त्यांचे कार्य तेव्हाच पूर्णतः बंद केले. आम्हाला सांगितले की 7 दिवस माफीचे कार्य करा. त्यांनी आम्हाला समजावले की आपल्या मार्गात चूक करणाऱ्यापेक्षा चूक लपविणारा मोठा दोषी असतो. नंतर आम्ही 7 दिवसांचे माफीचे कार्य सुरू केले. या 7 दिवसांत मला पूर्णतः आराम पडला. मी स्वस्थ होऊन फिरायला लागलो. सर्व सेवक बंधूंना सांगू इच्छितो की अशी चूक कुणीही करू नका व दुःखास पात्र बनू नका. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव उमेश लक्ष्मणजी मेश्राम. सेवक क्रमांक 13542. पत्ता मु. पो. ता. पारशिवनी, जी. नागपूर. मार्गदर्शक स्व. श्री मधुकरजी बिसने, पारशिवनी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.